नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत आर्थिक साक्षरता व कौशल्य विकास यामध्ये बचतीच्या संदर्भात विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनामध्ये आर्थिक साक्षरता रुजविण्याच्या दृष्टीनं पैशाचे नियोजन, गुंतवणूक, बँकांचे व्यवहार, कर्ज, व्याज प्रणाली तसेच आर्थिक व्यवहाराकरता UPI सारख्या माध्यमांचा साधनांचा वापर करताना कोणती काळजी घ्यायची याविषयी या ठिकाणी गादेगाव येथील पोस्ट ऑफिसमधील ब्रँच पोस्टमास्टर सन्माननीय यादव सर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी मनस्वी स्वागत करतो आहे. त्यांनी आपल्या उपक्रमाविषयी या ठिकाणी माहिती विशद करावी. हा सर.
गुड मॉर्निंग सर्वांना. तुम्हाला पोस्ट ऑफिस विषयी माहिती सांगण्या अगोदर तुम्हाला मी माझा परिचय करून देतो. तर माझं नाव यादव अजिंक्य फुलचंद. मी बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यामध्ये हातगाव गावामध्ये होतो. पोस्ट ऑफिसला येण्याचं कारण म्हणजे दहावीचे मेरिट लिस्ट, म्हणजे दहावीच्या मार्कामार्फत पोस्ट ऑफिसमध्ये आलो होतो. तर तुम्हाला पोस्टविषयी माहिती सांगतो मी तुम्हाला. पोस्ट ऑफिसच्या स्कीम काय काय आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना आणखी काही माहीत नाही, त्याबद्दल तुम्हाला सांगतो. तर पोस्ट ऑफिसमध्ये पहिली स्कीम म्हणजे सेविंग. तर सर्वांना पहिल्यांदा करायचं म्हणजे तर सेविंगच असतं. सेविंगविषयी तुम्हाला माहिती सांगतो. तर सेविंग SB सेविंगचा व्याजदर सरासरी 4% आहे. मग सेविंगचं खातं ही 18 वर्षाच्या पुढील म्हणजे विद्यार्थी काढू शकतात. पण समजा जर एखाद्या विद्यार्थ्याला जर आपलं सेविंगचं खातं काढायचं असेल तर ती त्यांच्या पालकाच्या गार्डियन थ्रू काढू शकतो. मग तिथे त्याला व्यवहार व्यवहार सगळे करता येतात. आणि सेविंगचं खातं ही त्या प्रकारची कॅश डिपॉझिट ही स्लिप असते. ही पोस्ट ऑफिसमध्ये इथला ब्रांच पोस्ट मास्टर आहे, तिथून तिथून भरून सगळे इथून सेविंगच्या खात्यामध्ये भरत असतो. मग त्यामार्फत दुसरी स्कीम म्हणजे RD. जी आपली जी आर्थिक सेविंग करायची असते, प्रत्येक महिन्याला प्रत्येकजण 100-200 रुपयेपासून जी सेविंग करत असतो त्याला RD म्हणतात, रिकरिंग डिपॉझिट. महिन्याला 100, 200, 300, 400, 500 असे टाकत राहायचे. मग असे 5 वर्ष टाकल्यानंतर समजा तुम्ही महिन्याला 500 रुपये टाकले तर 5 वर्षानंतर त्याची टोटल रक्कम 30,000 होते. 30,000 तुम्हाला व्याज असेल 34-38,000 रुपये रक्कम तुमच्या SB खात्यामध्ये जमा केली जाते. त्यानंतर दुसरी स्कीम आहे म्हणजे TD, म्हणजे फिक्स डिपॉझिट. आपण आपली जी काही रक्कम आहे, समजा 1 लाख 2 लाख रुपये जर असली तर आपण एकखट्टे आपण ती गुंतवणूक करतो. त्या गुंतवणूक केल्याप्रमाणे जर समजा तुम्ही एक वर्षासाठी जर TD fix केली तर 6.9% व्याजदर आहे. भले व्याजदर कमी असले तरी पण म्हणजे तुमच्या एकाही रुपयाचा घोटाळा तिथं पोस्ट ऑफिसमध्ये केला जात नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम असल्यामुळे एकाही रुपयाचा घोटाळा होत नाही. बाकीच्या बँकेच्या व्याजदरापैकी थोडे व्याजदर कमी जरी असले तरी तुमची जी काही रक्कम आहे ती सेविंगमध्ये राहते. आणि दुसरी स्कीम म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे सुकन्या सुकन्या समृद्धी योजना, म्हणजे 10 वर्षाच्या खाली जी मुले आहेत ती फक्त मुलीसाठी स्कीम आहे. ही अत्यंत महत्त्वाची स्कीम असून याला जास्तीत जास्त व्याजदर 8.2% व्याजदर आहे. ती चक्रवाढ पद्धतीने व्याजदर आहे. मग ती आता तुम्ही प्रत्येक आता मुलीच्या लग्नाच्या वेळेस पुन्हा त्याला पैसे जमा करण्याच्या वेळेस पालकाकडे काय पैसे नसतात, त्यामुळे आतापासून जर सेविंग चालू केली तर तुमच्या लग्नाच्या वेळेस तुम्हाला बराच काही फायदा होऊ शकतो. तर सुकन्या स्कीमच्या विषयी सांगतो तुम्हाला थोडीफार माहिती. आता वय वर्ष 10 वर्षाखालील मुलींसाठी ही विशेष योजना आहे. पालकाद्वारे केवळ 250 रुपये भरून खाते उघडता येते व आर्थिक वर्षात समजा 250 रुपये ते 1.5 लाखापर्यंत जमा रक्कम करता येते. तुम्ही 250 रुपये भरून आणि कमीत कमी एका वर्षामध्ये 1.5 लाखाच्या खाली रक्कम टाकू शकता. त्यापेक्षा जास्त गेली जाऊ शकत नाही, म्हणजे 1.5 लाखाच्या खाली टाकायचे कमीत कमी. 15 वर्ष रक्कम भरता येते. ती सुकन्याची खाते काढले तुम्ही मुलीचं, ती 15 वर्ष रक्कम भरायची आणि 15 वर्षानंतर 6 वर्ष रक्कम तशीच ठेवायची. तर 21 वर्षाची मॅच्युरिटी झाल्यानंतर तुम्हाला ती सगळी विड्रॉल फक्त मुलीलाच विड्रॉल करता येते. या सुकन्या स्कीमला चक्रवाढ पद्धतीने व्याजदर आहे. ऑनलाईन पैसे भरण्याची सुविधा आहे. जी आपलं गव्हर्नमेंटचं IPP India post payment bank app आहे ती तुम्हाला प्ले स्टोअरवर गेल्यानंतर भेटेल. तुम्हाला समजा तुम्ही इथं खातं काढलं आणि तुम्हाला वाटलं की पोस्ट ऑफिसमध्ये मला मी आज कारण जाऊ शकत नाही, तर तुम्ही तुमच्या ऑनलाईन पद्धतीने सुद्धा पोस्ट ऑफिसमध्ये ऑनलाईन पैसे भरू शकता. ऑनलाईन पैसे काढण्याची सुविधा आहे. सेविंग बिविंग सगळं ओके आहे. मुलीचे वय 18 वर्षानंतर झाल्यानंतर लग्नासाठी जर समजा तिला रक्कम काढायची असेल, जरी पुस्तकात ह्या सुकन्या स्कीम काय आहे माहिती का तुम्हाला सांगतो. जर मुलीचे एक वय 5 वर्ष असेल तर 5 वर्षांपासून 15 वर्ष रक्कम भरायची, 6 वर्ष तसं डिपॉझिटची पुस्तकाची मॅच्युरिटी झाल्यानंतर सगळी रक्कम त्याला मिळते. आणि समजा जर मुलीच्या लग्नाला पुस्तकाची मॅच्युरिटी आजभर जर तुम्हाला पैसे काढायचे असतील त्याच्या वेळेस व शिक्षणाच्या वेळेस सुद्धा तुम्ही ती रक्कम काढू शकता. तर तुम्ही महिन्याला जर 1000 रुपये भरले तर 12 महिन्याचे 12,000, टोटल 15 वर्ष तुम्ही पैसे भरणार, तर तुमची टोटल गुंतवणूक होती 1,80,000. 8.2% व्याजदरानं चक्रवाढ पद्धतीमुळे 3,30,373 रुपये तुम्हाला भेटतात व्याजदर त्याचे फक्त. आणि 21 वर्षाची परिपक्वता झाल्यानंतर 5,10,373. मी फक्त 1000 रुपयाचं सांगितलं तुम्हाला. तुम्ही एका वर्षामध्ये कमीत कमी जास्तीत जास्त किती पण टाकू शकता, 12,000च्या पेक्षा पण जास्त शकता. समजा तुम्ही 10,000 रुपये जर टाकले एका वर्षामध्ये तर तुमची टोटल एका वर्षाची 1,20,000 रुपये होते. वर 15 वर्षानंतर 18 लाख रुपये एकूण जमा रक्कम होते तुमची. आणि एकूण व्याजदर तुम्हाला 33,03,706 रुपये आणि 21 वर्ष झाल्यानंतर पुस्तकाचे 51,03,706 अशा पद्धतीने सुकन्याची स्कीम आहे. आता दुसरी बाबतीत सांगायचं म्हणजे पोस्टाची योजना सांगितलं तुम्हाला. आता सेव्हिंग बँक, तुम्हाला जर तुमचं मी मला सांगितलं सेव्हिंग बँक, तुम्हाला ATM card, chequebook ती सगळी सुविधा तुम्हाला दिली जाते. आता पोस्टाची माहिती सांगतो तुम्हाला. विमा जी काय पॉलिसी असते तुमची LIC agent जे असतात, त्याचप्रमाणे पोस्टल लाईफ इन्शुरन्स ही एक पॉलिसी आणि RBI rural postal life insurance ही एक पॉलिसी आहे. तर ती पॉलिसी तुम्हाला 19 वयाची मर्यादा 19 ते 55 वर्षापर्यंत तुम्ही काढू शकता. त्या पॉलिसीमध्ये 1955 वर्षापर्यंत काढू शकतात. 20,000पासून ते 50 लाखापर्यंत उघडता येते. तर समजा तुम्ही एका पॉलिसीचा जर हप्ता भरला, एक हप्ता भरला, समजा जर तुम्हाला काय झालं तर तुम्ही जेवढ्या लाखाची पॉलिसी काढली तेवढी रक्कम तुमच्या वारसदाराला भेटते व जी रक्कम तुम्ही भरली, पहिली गुंतवणूक जेवढी केली त्याचं व्याजदर तुम्हाला ते भेटते. त्यानंतर तुम्हाला दुसरी माहिती सांगायच्याबद्दल तुम्ही जी आधार कार्ड अपडेट करता, तुम्हाला आधार कार्ड जी आपली मेरा आधार मेरा पहचान जी आधार कार्ड आहे ती पोस्टामार्फत तुम्हाला घरपोच सुविधा पोस्टमन केली जातो. पुन्हा विड्रॉल फॉर्म, समजा तुम्ही बचत केली तर तुम्हाला जर 5,000 असली बचत, तुम्हाला 1000 रुपये काढायचे असले तर अशा प्रकारचा विड्रॉल फॉर्म असतो. या विड्रॉल फॉर्मवर तुम्ही सही बी तुमची करून एक पैसे कोणाला तुमच्याशिवाय काढता येत नाही. आणि सगळी सुविधा म्हणजे पोस्ट ऑफिसचे जेवढे काही कामे आहेत ह्या गव्हर्नमेंटच्या मोबाईलवर चालतात. एकाही रुपयाचा याचा घोटाळा केला जात नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटचं असल्यामुळे तिथे घोटाळा केला जात नाही. धन्यवाद.
एक साधं येतं आणि एक स्पीड पोस्ट येतं. स्पीड पोस्टानं पोस्ट कसं आहे माहिती आहे का, ह्याच्यावर आपली ज्या व्यक्तीचा आहे त्याच व्यक्तीलाही दिलं जातं आणि त्या व्यक्तीची सही व शिक्का इथं घेतला जातो आणि जे साधं आहे ते आपलं तसंच दिलं जातं पोस्ट ऑफिसकडून. मग ह्याचा नमुना तुम्हाला एक दाखवतो मी. हे असा एक फॉर्म येतो, त्याच्यावर सही घ्यावी लागते, त्याच व्यक्तीची सही घ्यावी लागते. आणि हे टपाल हे ह्या पद्धतीचं येतं आणि मागं एक पोच येते, त्याच व्यक्तीची सही घ्यावी लागते आपल्या पोचला.
पोस्ट ऑफिसच्या विविध योजना. आज या ठिकाणी गादेगाव पोस्ट ऑफिसमधील मस्के व सन्माननीय यादव पोस्टमास्तर यांनी आमच्या शाळेतील या उपक्रमामध्ये सहभाग घेत विद्यार्थ्यांना आवश्यक तेवढी माहिती या ठिकाणी सादर केली. त्याबद्दल शाळेच्या वतीनं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.